हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर वातावरण बघू शकताय किती सुंदर फ्रेश एकदम आहे, जिकडं तिकडं एकदम हिरवगार आणि असं बघत बसावं असं आहे. पक्ष्यांची किलबिलाट चालू आहे सकाळ सकाळ इकडून इकडं. आणि तो वाला पक्षी ना बराच वेळ झाला इकडून इथं, इथून इकडं गोल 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 फिरायला लागला. तो दिसतो ना तुम्हाला, ह्या झाडामध्ये जातो, परत त्या भिंतीच्या अशा कट्ट्यावरतून तिकड्या झाडामध्ये जातो आणि तिकडून वापस ह्या झाडामध्ये जातो. बराच वेळापासून त्याचं तेच चालू आहे. मस्तपैकी असं मच्छीचं कालवण बनवणार आहे, त्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ कालचाच आहे पण तुम्हाला आज बघायला भेटणार आहे, तर नक्की बघा. आणि मच्छी फ्राय कशी बनवली ही जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कालचा व्हिडिओसुद्धा नक्की बघा. तर इथे मी कालवण बनवण्यासाठी एक छोटा खोबऱ्याचा तुकडा घेतलाय, त्याला व्यवस्थित कापून घेते, का तर आपल्याला हा खोबऱ्याचा तुकडा वाटून घ्यायचा आहे. आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. आणखीन दुसरे मसाले टाकायचे ते कोणते ते दाखवते. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं टाकलेलं आहे आणि हा मसाला वाटलेला भांडा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दोन तीन छोटे तेजपत्त्याचे तुकडे टाकायचे आहेत. एक चमचाभर मी खसखस घेतली. इथं थोडेसे धने होते, म्हणजे धने आणि काळी मिरी मिक्स झालेले आहे, त्याच्यासाठी थोडेसे धने आहेत. आणखीन धने टाकायला पाहिजे पण माझ्याकडे धने नाहीत, तर त्यासाठी दोन चारच धने आहेत म्हणा. आणि काळी मिरी घेतलेले ती थोडीशी जावित्री घेतलेली आहे, छोटे दोन दालचिनीचे तुकडे, एक चक्री फूल घेतलेला आहे. धने पण पाहिजेत पण माझ्याकडे धने नाहीत, त्यासाठी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही एक चमचाभर धनेसुद्धा वापरू शकताय. तर सगळा मसाला आपण ह्याच्यामध्ये टाकायचा, भाजायचा नाही मसाला, आपल्याला कच्चाच मसाला घ्यायचा आहे. आणि इथं लाल मिरच्या घेतल्यात मी चार, तर त्यासुद्धा ह्याच्यामध्ये टाकायच्यात. आणि एकदम हा मसाला एकदम बारीक असा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. आणि पाहिजे तर पाय थोडंसं ह्याच्यामध्ये पाणीसुद्धा आपण ओतू शकतो. तर हा मसाला मी वाटून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर बघू शकता कसा झालेला आहे मसाला वाटून, एकदम असा बारीक वाटून घ्यायचा, एकदम त्याच्यामध्ये बिया वगैरे काय राहिले नाही पाहिजे, खोबऱ्याचे तुकडे वगैरे सुद्धा राहिले नाही पाहिजे, असं बारीक वाटून घ्यायचा आहे. तर मी पाणी टाकून टाकून असा मसाला वाटून घेतला आहे. आता साईडला ठेवूया आणि बाकीची तयारी करू.
तर इथे मी गॅसवर कढई ठेवली आणि इकडे मी दुसरं तेल ओतलं होतं, जे दररोज मी वापरते ते ओतलं होतं, पण ते मी साईडला काढून घेतलं का तर मला याच्यामध्ये मोहरीचं तेल ओतायचं. तर मी याच्यामध्ये मोहरीचं तेल ओतते.
कांदा व्यवस्थित परतून झाला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकायची. तर एक चमचा भरून टाकते, व्यवस्थित मिक्स करायचं. टमाटर टाकायचे आता. आणि आता ह्याच्यामध्ये सुके मसाले टाकायचे आहेत आपल्याला. तर ही काळी चटणी आहे एक चमचाभर. तर चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. थोडीशी हळद टाकायची. तुम्हाला वाटत असेल हळद टाकलेली आहे, पण टाकलेली नाही का, तर ती मोहरीच्या तेलाचा कलर आहे. आणि थोडासा गरम मसाला जो आपण दररोज वापरतो तो गरम मसाला, आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आता. इतका मस्त वास यायला लागला ग्रेव्हीचा आपल्या, खूपच छान. तर मसाला व्यवस्थित मिक्स केला आणि त्याच्यावर झाकण ठेवून कमी गॅस करून ठेवलं आहे एक मिनिटासाठी. म्हणलं तेल चांगलं सुटेल मसाल्याला, तेव्हा आपण त्याच्यामध्ये मच्छी टाकणार आहोत. कधी पण मसाल्याला तेल सुटल्यानंतरच कोणती पण भाजी म्हणा किंवा चिकन मटन जे काय बनवतात चला आपण ते तेल सुटल्यानंतर टाकायचं, जेणेकरून कालवणाला चांगली तरी येते आणि कालवण खायलासुद्धा चवदार लागतं. तर तेल सुटते मसाला, तो पण इकडं पटकन म्हणलं भात शिजायला ठेवते. तर एक शिट्टी झाली की भातसुद्धा तयार होते. फास्ट गॅसवर एक शिट्टी करते आणि भात तयार होते. तो पण इकडं मसालासुद्धा तयार झालेला आहे, व्यवस्थित तेल सुटलंय. तर आता व्यवस्थित हलवून घेऊ आणि ह्याच्यामध्ये आपण मच्छी टाकू. किती मस्त झालाय मसाला तुम्ही बघू शकताय.
तर चला मस्तपैकी ह्याच्यामध्ये मच्छी टाकूया आणि आपलं कालवण बनवायला ठेवूया. तर कधी पण मी असे शेपटीचे छोटे पीस जे असतील ना ती भाजीमध्ये टाकते आणि मोठे असतील ना ती फ्राय करायला टाकते. शिवाय मच्छीचं खूप मोठं असं तोंड आहे, ती सुद्धा एकदम स्वच्छ मी धुवून घेतलं. असं एकदम स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याच्यामध्ये असं लाल काळं बिलकुल नसलं पाहिजे, असं धुवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, सगळा मसाला मच्छीला लावून घ्यायचा आहे. आणि मच्छी सारखे सारखे हलवायचे नाही, नाहीतर मग काय होते तुकडे होतात सगळे मच्छीचे. ते एकदा व्यवस्थित असे मिक्स करते मी आणि ह्याला झाकून ठेवते. आणि ह्या तोंडाला मला सारखं सारखं हलवायला लागेल का तर खाली वर केलं ना तेव्हाच ते व्यवस्थित शिजेल, नाहीतर मग कच्चं राहील. थोडासा मसाला असा टाकते त्याच्यावरती. आणि तर मच्छीला मी एक मिनटं मसाल्यामध्ये व्यवस्थित शिजू दिले आणि आता थोडीशी खालीवरी करते. तर तोंडाचे लगेच तुकडे व्हायला लागले. तुकडे झाले तरी चालतील पण व्यवस्थित शिजलं पाहिजे. तर आता जास्त हलवायचं नाही, ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आपल्याला जरा. तर जेवढं पाहिजे तेवढं पाणी ओतायचं आणि एकदम हलक्या हाताने हलवायचं, नाही तर मग सगळे पीसचे तुकडे होतील. पहिलाच एक छोटासा पातळ पीस होता ना तर त्याचा तुकडाच झालेला आहे, बघू शकता इथं दिसला ना, तर ते खूप पातळ होता तर त्याचे तुकडे झाले. हे काळं वाटण तुम्हाला, पण काळं नाही, ह्याची स्किन आहे. तर मस्तपैकी असं कालवण उकळलेलं आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि झाकून ठेवते. दोन मिनिटानंतर कालवणावरती एकदम मस्तपैकी अशी तरी येणार आहे आणि नंतर मग कालवण एकदम मस्त असं चविष्ट झालेलं आहे. शिवाय तुम्ही केल्याशिवाय खाल्ल्याशिवाय तुम्हाला हे माहीत पडणार नाही की कालवण झालं आहे कसं ते. तर बघू शकता दिसायला सुद्धा किती छान दिसायला लागले. तर झाकण झाकून ठेवते, पूर्ण झाकणार नाही तर थोडंसं असं उघडं ठेवते जेणेकरून पूर्ण कालवणाची तरी वरती येईल. तर गॅस बंद करते आता. तर झणझणीत माशाचं कालवण आणि अशी मसालेदार मच्छी फ्राय तुम्ही जर खाल्ली नसेल तर एकदा करून बघा नक्की.
आणि तुम्ही सुद्धा एकदा अशी मच्छी बनवून खा, तुम्हाला तर इतकी आवडणार आहे. तुम्ही हमेशा अशी मच्छी फ्राय बनवणारच आहोत आणि मला कमेंटमध्ये सांगणार की कसे बनलेले आहे ती. तुम्हाला जवळून दाखवते की मच्छी किती मस्त अशी फ्राय झालेली आहे. ही आहे मच्छीला मसाला लावून ठेवलेली मच्छी आणि आणि ही आहे फ्राय झालेली मच्छी. तर आता व्यवस्थित दोन्ही साईडनं व्यवस्थित फ्राय झाली, एकदम कुरकुरीत वरून झालेली आहे, मध्ये एकदम मस्त अशी सॉफ्ट आहे. आणि ह्याच्यामधलं तेल निघण्यासाठी मी याला थोडंसं टोचवलेलं आहे. तर अशी मस्तपैकी मच्छी फ्राय झाली तर मी साईडला काढते. तर पूर्ण ह्याची रेसिपी तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघू शकता कशी बनवलेली आहे ती. आणि कालवण बघू शकता कसं झालेलं आहे, एकदम भारीपैकी सगळी तरीवरती आली कालवणाची आणि एकदम छान मस्त असं कालवण झालंय.
तर चला मग स्वयंपाक वगैरे सगळा झाला, जेवण करायला बसलो. असं जेवण तुम्ही सुद्धा बनवा, सगळ्यांनी मिळून मिसळून आनंदाने बसून खा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ उद्या चालतोपर्यंत बाय बाय.